नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गजानन गुनेवार. आज बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत संवाद साधावासा वाटला. त्याचं कारण असं आहे की मागच्या काही दिवसापासून माझ्या मित्रांचे MPSCमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये जेवढे काही विद्यार्थी माझ्यासोबत कनेक्टेड आहेत त्यांचे मेसेज येत होते, फोन येत होते की दादा बऱ्याच दिवसापासून ॲड येत नाही आहे, राज्यसेवेची तारीख पुढे गेलेली आहे, सरळ सेवेचं पण निकाल येऊन गेले, त्याच्यामध्ये काही झालं नाही, मग अभ्यासाला इथून पुढं मार्गदर्शन काय असावं, दिशा काय असावी आम्हाला कळत नाही आहे, काही सुचत नाही आहे. तर अशा वेळेस नेमकं काय करावं यासाठी एक छोटासा मार्गदर्शनपर हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर एक म्हण आहे बा, जेव्हा शांततेच्या काळामध्ये तुम्ही घाम गाळाल तर युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं. आणि MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी हा शांततेचा काळ आहे. त्याला कारण असं आहे की आता ॲड नाही येत, याचा अर्थ ॲड येणार नाही आहेत असं आहे का? 100% ॲड येईल, पण जेव्हा ॲड येईल तेव्हा तुम्ही तुमच्या शस्त्राला पुरेपूर धार लावून तयार असलं पाहिजे. म्हणजे शस्त्राला धार लावणं या अर्थी तुमचे जे सब्जेक्ट वीक आहेत, जिथं तुम्ही मागं पडताय, जिथं तुमचे मार्क्स जात आहेत, जिथं वारंवार तुमच्याकडून चुका होत आहेत, अशा सब्जेक्टमधल्या अशा वीक पॉईंट्सवर काम करून ठेवणं. काही सब्जेक्ट असतात जे फक्त मेन्सला असतात, जसं की मराठी आणि इंग्लिश. ज्या विद्यार्थ्यांचं मराठी ग्रामर वीक आहे, इंग्लिश ग्रामर वीक आहे, काही विद्यार्थ्यांचं व्होकॅबच माहीत नसतं काय आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी व्होकॅबवर कमांड आणण्यासाठी व्होकॅबचा वेळ देणं, व्होकॅबचा सराव करणं, व्होकॅबची प्रॅक्टिस करणं हे महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना मराठी ग्रामर माहीत नाही त्यांनी मराठी ग्रामर करून ठेवा. ॲटलिस्ट एक तरी सब्जेक्ट मेन्सचा तुम्ही अशा वेळात कव्हर करून ठेवला पाहिजे, कारण हा शांततेचा काळ आहे ना, असा वाया घातला ना तुम्ही. जर हा जर वेळ असाच पाहू, आता ॲड आल्यावर पाहू किंवा काही सुचत नाही आहे, बाबा अभ्यासच करावा वाटत नाही आहे कारण आलेली ॲड पुढं ढकलली, राज्यसेवेची तारीख येत नाही आहे, म्हणून निराश जर होऊन बसला तर तुम्ही स्वतःचं फार फार मोठं नुकसान करताय. कारण जेव्हा ॲड यायला सुरू होतील ना मित्रांनो, कारण हे इलेक्शनचं वर्ष आहे, कधी काय घडेल खरंच सांगता येत नाही. एकदा जेव्हा ॲड यायला सुरू होतील ना, मग तेव्हा तुम्ही अभ्यासाला वेळ खूप कमी देऊ शकाल, तेव्हा तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. आणि एवढं लक्षात ठेवा की स्वतःला कधी निराश होऊ देऊ नका, कारण इथं जर तुम्ही निराश झाला, स्वतःचे मार्क तुम्ही स्वतःच्या निराशेमध्ये कमी करून घ्याल. आणि ज्यांना वाटतंय की खरंच हा माझा शेवटचा चान्स आहे, काही नेमकेच विद्यार्थी असतात ज्यांना सुरुवात तर केली आहे पण एका ते दीड वर्षामध्येच पोस्ट मिळवायची, असं MPSCमध्ये तरी खूप कमी वेळा घडते मित्रांनो. खूप एक 2 ते 4% विद्यार्थी असे असतात जे आले, प्री पास केली, मेन्स पास केली आणि डायरेक्ट पोस्ट मिळवून गेली. तुमचा अभ्यास किती आहे, तुमचा सराव किती आहे, तुमचं रिव्हिजन किती आहे आणि तुमचं सातत्य किती आहे, याच्यावरून तुमचं यश इथं मोजलं जातं. खरोखर आहे मित्रांनो ते.
पण ज्या विद्यार्थ्यांना खरोखरच खूप कमी वेळ आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी इथून पुढे येणाऱ्या काही जाहिराती आहेत, सरळ सेवेच्या जाहिराती आहेत, IBPS, TCS ही ज्या संस्था परीक्षा घेतात सरळ सेवेच्या महाराष्ट्रासाठी, अशा काही परीक्षांचे मी तुम्हाला नावं सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला दिशा मिळेल. गरज नाही तुम्हाला 7ला 7 MPSCची GS तयारी करायची. तुम्ही आप्पाचा ठोकळा, तात्याचा ठोकळा, GSचं कोणतंही एक ॲनालिसिसचं पुस्तक जरी केलं आणि मराठी, इंग्लिश, मॅथ इतकं जरी 25-25 मार्काचे हे 3 सब्जेक्ट कव्हर केले तर ॲव्हरेजमध्ये तुम्ही 75 ते 80 मार्कापर्यंत हमखास जाऊ शकाल पुढच्या 6 ते 7 महिन्यामध्ये ह्या चारच विषयाचा अभ्यास करून. कशामुळं सांगतोय? जे विद्यार्थी म्हणतायत की आमच्याकडे एकच वर्ष आहे, जे विद्यार्थी म्हणतायत की माझ्याकडं फक्त 1.5च वर्ष आहे, जे विद्यार्थी म्हणतायत की मी आलो आहे पण मला पुढच्या 2 वर्षामध्ये पोस्ट पाहिजे म्हणजे पाहिजे, अशा विद्यार्थ्यांसाठी. आणि ज्यांना खरोखरच शेवटचा अटेम्प्ट आहे, असं वाटते काहीतरी बॅकअप प्लॅन हवा आहे, जेणेकरून तुमचं ड्रीम तर MPSC आहे पण तुम्हाला येत्या 6 ते 8 महिन्यामध्ये किमान एखादी पोस्ट हाताला मिळावी असं वाटतंय, अशा विद्यार्थ्यांसाठी सरळ सेवा जाहिराती येणाऱ्या ज्या आहेत त्यांना तुम्ही वेळ द्यायला हवा, वेळ देऊ शकता. किमान ॲड आल्यानंतर MPSCची किमान 3 महिने तरी तुम्हाला मिळतील. आणि तेव्हा याचा 3 महिने मिळतील याचा अर्थ असा नाही की तुम्ही 3च महिन्यात सगळा अभ्यास पूर्ण केला. मागचे 4 वर्षापासून, मागचे 2 वर्ष, मागचे 1.5 वर्षापासून तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही नक्कीच काहीतरी 60-70% पोर्शन तुम्ही कव्हर केला आहे. मग ॲड जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला त्याला फक्त रिव्हिजन द्यायचं असेल, तो फक्त GS, current आणि मॅथचा विषय असेल. मग तुम्ही सरळ सेवेमध्ये मॅथ तर करतायच, बरोबर ना? तिथं करंट पण येते, मग तुम्हाला वेळ कशाला द्यावा लागेल सरळ सेवेच्या बाबतीमध्ये? मराठी असेल, इंग्लिश असेल आणि थोडंफार GSचे PYQs वगैरे वाचणं असेल. तर अशा काही जाहिराती आहेत मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढची दिशा मिळावी, काय करू नये आणि काय करावं याच्यासाठी. ज्यांना MPSCच करायची, पुढचे 2 ते 3 वर्ष आरामात ज्यांच्या हातात आहे त्यांनी 100% MPSCच करा, सरळ सेवेकडे अजिबात विचार करू नका. पण ज्यांच्याकडे खूपच कमी वेळ आहे, काहीही करून पाणी इथपर्यंत आले, आपल्या भाषेत सांगायचं झालं तर काहीही करून पोस्ट मिळालीच पाहिजे बाबा या वर्षात, अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतोय की तुम्ही ॲड येईन मग पुन्हा प्रोसिजर लेंदी होईल. माहिती आहे 2023ची क्लर्कची जाहिरात अजूनपर्यंत निकाल नाही आलेला, 2023 गेलं, 2024 संपत आलेलं आहे. म्हणजे एका ॲडसाठी 2 वर्ष लागायले आहेत MPSCला. तर थोडंफार प्रॅक्टिकल विचार करण्याची सुद्धा गरज आहे अशा ठिकाणी. मग तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की सरळ सेवामध्ये येणाऱ्या काळामध्ये लेखा आणि कोशागाराची जाहिरात जी आता येईल काही दिवसामध्ये, जे TCS घेईल, BMCची जाहिरात आलेली आहे, तुम्ही फॉर्म भरला असेल, फक्त टायपिंग तुमच्याकडे हवी, आणि टायपिंग आली नसेल तर करून ठेवा येणाऱ्या काळामध्ये. फॉरेन्सिकची जे झालेली आता नेमकीच परीक्षा होईल ती जाहिरात आहे, महावितरणची आहे, आदिवासी ती पण जाहिरात आहे, IBPSची घेणार आहे, MIDCची जाहिरात आलेली आहे, हे आहे. आणि येणाऱ्या जाहिराती सामाजिक न्याय विभागामध्ये जाहिरात आहे, नगर परिषदच्या जवळपास 3000 जागांची गट क आणि डची भरती येणार, 3000 जागा, साधी भरती नाही आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळची एक भरती येणार आहे मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये, सरळ सेवा मार्फत भरल्या जाईल.
आणि महानगरपालिकेच्या जवळपास 7 ते 8 महानगरपालिकेच्या जाहिराती ते त्याच्यामध्ये जालना महानगरपालिका, नाशिक, मुंबई महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका, नागपूर आणि ठाणे महानगरपालिका या सगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत आणि हे सरळ सेवा घेणार आहे. आणि म्हणून सांगतो, मराठी, इंग्लिश आणि मॅथ याच्यावर तुमची पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये कमांड आली पाहिजे. जर खूप तुमचा वेळ कमी असेल तुमच्याकडे, सरळ सेवेमधून जाहिरातीमध्ये एका परीक्षेमध्ये पोस्ट मिळण्याचे चान्सेस वाढतात आणि तेही फक्त 4 सब्जेक्टमध्ये. फक्त 4च सब्जेक्टचा अभ्यास करावा लागतो, पण जीव ओतून केलं तर 100% इकडं पोस्ट मिळण्याचे चान्सेस वाढतात MPSCच्या तुलनेमध्ये. कारण MPSCची प्रोसिजर लेंदी आहे, सिलेबस मोठा आहे, त्याच्यामध्ये सिली मिस्टेक खूप साऱ्या होतात, त्यामुळं एका एका मार्कानं विद्यार्थी कटतो. इथं तसं नाही, जाहिराती खूप मोठ्या आहेत, सिलेबस कमी आहे, फक्त 4च विषयाचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरातसुद्धा येणार आहे मित्रांनो. 4 कृषी विद्यापीठाच्या जाहिरातीसुद्धा येतील, सरळ सेवेमार्फत भरती होईल. महाबीज महामंडळाची जाहिरात आहे, महाराष्ट्र वखार महामंडळाची जाहिरातसुद्धा येणार आहे. जवळपास 10 ते 12 वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येणार आहेत. मग मित्रांनो मला एक सांगा, तुमच्यासमोर पर्याय नाही असं कोण म्हणतंय? अरे जवळपास 10 ते 12 जाहिराती वेटिंगमध्ये आहेत. मी तुम्हाला सांगितलं येणाऱ्या 1-1.5 वर्षामध्ये त्याची भरती होईल, प्रोसिजर होईल, पण आपण तयार राहणं आवश्यक आहे. म्हणून जे जे विद्यार्थी चिंतेमध्ये आहेत की बाबा खरंच जाहिरात येईल का, परीक्षा होईल का, त्याच्यापेक्षा मी म्हणतो तुम्ही स्वतःला ओळखा की मी किती तयार आहे जाहिरात आली तर. सरळ सेवाच करायची ना, मग सरळ सेवेमध्ये मी मराठी इंग्लिशला वेळ दिला आहे का, ग्रामरमध्ये प्रत्येक पार्ट माझा कवर आहे का, ग्रामर असेल तर व्होकॅबमध्ये मराठीमध्ये म्हणी वाक्प्रचार वगैरे माझं जमतं का, प्रॅक्टिस किती केली आहे माझी. आणि त्यातल्या त्यात इंग्लिशला खूप लोकांचा विषयामध्ये मार्क जातात, मग इंग्लिशमध्ये माझं व्होकॅब कंप्लीट आहे का, व्होकॅबमध्ये मला खरंच मार्क येतात का, नसेल तर करा ना, मग ते सोर्स घ्या. महेश पाटील सरांचा सोर्स आहे, वेगवेगळ्या बॅचेस आहेत, असं काहीतरी घ्या जेणेकरून 1 ते 1.5 महिन्यामध्ये मराठी इंग्लिश जास्तीत जास्त तुम्ही कव्हर करू शकाल. आणि फक्त एवढं विचार करा की येणाऱ्या काळामध्ये जर तुमचा अभ्यास चांगला असेल ना तर 100% सरळ सेवामधून तुम्ही पोस्ट मिळवाल. जास्ती आता व्हिडिओ मोठा होईल म्हणून बोलत नाही, पण एवढं लक्षात ठेवा की जाहिराती तुमच्यासमोर भरपूर आहेत, फक्त तुम्ही का निराश होता हे स्वतःला विचारा. का फक्त तुम्हाला कारण पाहिजे जाहिराती नाहीत, मी अभ्यास करू वाटत नाही आहे असं. इथं आलाय ना तर खूप मोठं नुकसान करताय अभ्यास न करता, विचार न करता टाईम वाया घालवताय. ठीक आहे. आणि तुमच्या माहितीसाठी मी कोण आहे बऱ्याच जणांना माहिती नसेल, माझा परिचयसुद्धा सांगतो. माझं नाव गजानन गोनेवार आहे, जिल्हा परिषद बुलढाणा येथं मी सिनियर असिस्टंट म्हणून कार्यरत आहे. मला वाटतं की माझ्या विद्यार्थ्यांना काहीतरी मी मार्गदर्शन करू इच्छितो, करू शकतो आणि अशांना नक्कीच फायदा होईल असं काही मी देऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.